शिक्षक समन्वय संघाची पुढील दिशा. शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांच्या समवेत शिक्षक समन्वय संघातील जे समन्वयक आहे यामध्ये प्रामुख्याने दीपक कुलकर्णी सर व इतर सर्व समन्वयक आणि शिवसेनेचे शिंदे गटातील जे पदाधिकारी होते यांचा नुकताच जो संवाद झालेला होता. आता त्यानंतर पुढील दिशा जी आहे ती शिक्षक समन्वय संघातील जे KP Patil sir आहे यांच्याकडून सांगण्यात आलेली आहे. तर याविषयी बोलताना त्यांनी सांगितलं की 7 जुलैपर्यंत संध्याकाळी 4 ते 6 आपलं आपलं शाळेचं जे कामकाज असेल, शाळा महाविद्यालयाचं जे कामकाज असेल ते काम करून विद्यार्थ्यांचं कोणतंही नुकसान न होता आपले धरणे आंदोलन जे आहे ते जिल्हाधिकारी कार्यालय यासमोर आपलं सुरूच ठेवायचं आहे. पण यामध्ये जे आपलं शालेय कामकाज विद्यार्थ्यांना शिकवण्याचं कामकाज पूर्ण करून आपले पूर्ण जे कामकाज आहे ते पूर्ण झाल्यानंतर हा अतिरिक्त वेळ जो आहे तो 1 ते 2 तास जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आपण धरणं हे चालूच ठेवायचं आहे. हे 7 जुलैपर्यंत अशाच पद्धतीने धरणं जे आहे ते चालू ठेवायचं आहे. संध्याकाळी आपापल्या परिस्थितीनुसार आपल्या जेव्हा शाळा सुटत असेल आपल्या जिल्ह्यातील सर्व परिस्थिती बघून आपली शाळा सुटल्यानंतर आपलं शालेय कामकाज झाल्यानंतर ही आपापल्या जिल्ह्यात जी आहे ती भौगोलिक परिस्थिती त्या ठिकाणचा निर्णय आपण घेऊन हा निर्णय घ्यायचा आहे की धरणे आंदोलन हे सुरू ठेवायचं आहे. किमान 2 तास तरी त्या ठिकाणी धरणे आंदोलन प्रत्येक दिवशी आपलं झालं पाहिजे शाळा शालेय कामकाज झाल्यानंतर. तर यामध्ये प्रामुख्याने 4 ते 6 जर आपल्याला वेळ मिळत असेल तरी देखील ते केलं तरी चालेल. यामध्ये शासनाला आपण 10 दिवस ही मुदत दिलेली आहे. 10 दिवसात जो आपल्याला शासन निर्णय की ज्यामध्ये आपल्या ज्या मागण्या आहे या परिपूर्ण मागण्या पूर्ण असलेला या शासन निर्णयात आपण पाहून घेणार की कशा पद्धतीने हा शासन निर्णय केलेला आहे आणि 10 दिवस त्याकरिता शासनाला वेळ आपण दिलेला आहे. आणि शासन निर्णय जो अपेक्षित आपल्याला जो शासन निर्णय आहे टप्पावाढीचा, हा शासन निर्णय त्यामध्ये किमान आपला एक पगार हा आपल्या खात्यात मिळाला पाहिजे. तर या संदर्भात हा शासन निर्णय न झाल्यास 9 जुलैपासून क्रांती दिनाच्या दिवशीच मुंबई येथे आझाद मैदानात पुन्हा तीव्र आंदोलन जे आहे ते पुकारलं जाणार आहे, त्याला सुरुवात होईल. आता यामध्ये 2 मंत्रिमंडळ बैठका होऊ शकतील, काही सोमवारी आणि मंगळवारी येत्या या सोमवारी मंगळवारी, आणि पुढची मंत्रिमंडळ बैठक ही 6-7 तारखेच्या दरम्यान होऊ शकते. तर 7 तारखेपर्यंत या जवळपास 2 मंत्रिमंडळ बैठक या होऊ शकतात. तर यामध्ये कशा पद्धतीने कामकाज मंत्रालय स्तरावरती सुरू असणार आहे, यामध्ये काही कुणी डागा फटका करतंय का, याची सर्व माहिती घेण्याकरिता जे आता या ठिकाणी उपस्थित असलेले समन्वयक आहे ते मंचावरती उपस्थित. तर यातील काही निवडक समन्वयक जे आहेत ते मुंबई मंत्रालय या ठिकाणी पाठपुरावा करण्यासाठी असणार आहे आणि पाठपुरावा करत असताना कुणी दगाफटका करते का, आपल्या फाईलची काय परिस्थिती आहे, अर्थ विभागाकडून असेल, शिक्षण विभागाकडून जे काही सोपस्कार त्यांना करायचे ते त्यांनी 10 दिवसामध्ये सर्व सोपस्कार उरकून घ्यायचे आणि त्यानंतर 7 तारखेपर्यंत हा निर्णय जो आहे या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये झाला पाहिजे. आणि यामध्ये कुणी दगाफटका करते का, काही इतर ही सर्व माहिती घेण्याकरिता समन्वयक त्या ठिकाणी असणार आहे आणि त्याची सर्व माहिती ही महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित सर्व शिक्षकांपर्यंत ही पोहोचवली जाणार आहे, असं देखील या ठिकाणी शिक्षक समन्वय संघातील जे समन्वयक आहे KP Patil sir त्यांनी सांगितलं. हे सर्व आपल्यापर्यंत ते पोहोचवणार आहे. त्यात जर काही दगाफटका जर झाला तर 7 तारखेला मात्र अधिकृत भूमिका जी आहे ती जाहीर केली जाईल. मग 7 जुलै 7 ऑगस्ट जे आहे 7 ऑगस्ट 2024 ला शिक्षक समन्वय संघातर्फे पुन्हा अधिकृत भूमिका ही जाहीर केली जाणार आहे. या 10 दिवसामध्ये नेमकी कशा पद्धतीने सर्व माहिती मंत्रालय स्तरावरती येऊन सर्व ते अर्थ विभागाचे काही सोपस्कार असतील तर सर्व सोपस्कार उरकून 10 दिवसामध्ये 2 कॅबिनेट असणारे, या 2 कॅबिनेटमध्ये मंत्रिमंडळ निर्णय होत असताना तो अपेक्षित मंत्रिमंडळ निर्णय झाला पाहिजे. त्याच्यामध्ये जर काही खोडा जर काही व्यक्तींनी जर घालून ठेवला तर मात्र 7 तारखेला आपण अधिकृत ही घोषणा करणार आहोत की पुढील रणनीती काय असणार आहे. तोपर्यंत आपापल्या जिल्ह्यामध्ये हे धरणे आंदोलन आपले सुरूच राहणार आहे. शालेय कामकाज आपल्याला विद्यार्थ्यांचं कोणतंही नुकसान होऊ द्यायचं नाही. विद्यार्थ्यांना आपल्याला शिकून जो अतिरिक्त काही वेळ असणार आहे त्या वेळेमध्ये धरणे आंदोलन आपलं आपापल्या जिल्ह्यातील भौगोलिक परिस्थिती पाहून आपल्या शाळेतील सर्व वेळ त्या जिल्ह्यातील बघून आपलं धरणे आंदोलन हे सुरूच ठेवायचं आहे. आणि 7 तारखेला शिक्षक समन्वय संघातर्फे अधिकृत सर्व घोषणा करण्यात येईल. कोणी दगाफटका करते का मंत्रालय स्तरावर पाठपुरावा आणि यामध्ये दगाफटका जर होत असेल त्याची देखील माहिती वेळोवेळी ही दिली जाणार आहे. आणि सर्व माहिती आपल्याला वेळोवेळी शिक्षक समन्वय संघातील जे समन्वयक आता मुंबईला पाठपुराव्याला असतील त्यांच्यातर्फे ही माहिती दिली जाईल. 7 तारखेपर्यंत जर निर्णय न झाल्यास 9 ऑगस्ट पासून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी मात्र आंदोलन हे तीव्र आंदोलन मात्र पुढं सुरू केलं जाईल, अशी देखील माहिती आता शिक्षक समन्वय संघातर्फे देण्यात आलेली आहे.